हाय, मी विद्या. आजचा वार होता गुरुवार. आज सकाळी सकाळी केले उंबरठा लेपन आणि त्याच्यानंतर दरवाजाच्या समोरच सुंदर अशी रांगोळी काढली आणि त्या रांगोळीच्या पुढे नंतर परत हळद कुंकू वाहून, फुले वाहून त्याची पूजा केली. आणि आता आपले नवरात्र चालू झालेले आहेत. नवरात्रीचे आज आहे चौथी माळ, त्या दिवशी होती. आणि नवरात्र चालू होते कधीपासून? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत 9 दिवसास नवरात्र म्हणतात. प्रतिपदेस घटस्थापना करतात. नवमीपर्यंत सप्तशतीचा पाठ वाचतात. अहोरात्र देवाजवळ नंदादीपे किंवा मोठा दिवा असा लावतात. फुलांच्या माळा रोज एक याप्रमाणे अगर काही काही ठिकाणी रोज एक वाढवतात आणि शेवटच्या दिवशी 9 माळा घालतात. पहिल्या दिवशी आहे ना फुलांची माळ घालत नाहीत. पहिल्या दिवशी घालतात खाऊच्या पानांची किंवा माळ. ते त्या त्या दिवशी फक्त वाहतात फुले देवांना आणि त्या दिवशी फक्त खाऊच्या पानांचीच माळ वाहतात आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या दिवसापासून फुलांच्या माळा वाहतात. आता हल्ली आपण कसं करतो, झेंडूच्या फुलांची माळा घालतो. सहसा देवीला पिवळ्या फुलांची माळा घालतात. आणि सांगली सोलापूर भागाकडं जास्तीत जास्त तरवडाच्या फुलांची माळ घालतात आणि काय काय भागामध्ये झेंडूच्या फुलांची माळा घालतात. काय काय ठिकाणी तुळशीच्या फुलांची म्हणजे आपले मंजुळा असतात त्याची माळ घालतात. माळ घालण्याची पण पद्धत आहे आणि ते फक्त सुईमध्ये दोरा ओवून नाही घालत, ते दोऱ्यांना फुलांना दोऱ्याची गाठ मारतात आणि मग ती वाहतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या माळाही घालतात आणि त्याप्रमाणेच रोज देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य असतात. आता 9 दिवस नवरात्र म्हणजे 9 दिवसाच्या 9 वेगवेगळ्या देवी आहेत. एकच देवीचं रूप पण वेगवेगळं. आणि शेवटच्या दिवशी 9 माळा घालतात टोटल. ब्राह्मण व सुवासिनी यांना जेवायला बोलवतात. ह्याच्यातच अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी भरतात आणि आणि मग छोट्या कुमारिकाही जेवायला घालतात काही काही ठिकाणी. ते तुम्ही घट बसवा अगर न बसवा, कुमारिका जेवण घालण्यासाठी काहीही कारण लागत नाही. तुम्ही घालू शकता. 7 घालतात, 11 घालतात, कोणी कोणी 21 घालतं, 5ही घालतात.
त्यामुळे कुमारिका जेवण घातलेल्या कधीही छान असतं. घटाशेजारी धान्य पेरून त्या धान्याचे अंकुर दुसऱ्याच्या दिवशी मुलगे टोपीत घटाच्या शेजारी छानपैकी धान्य पेरतात. आणि हे धान्य असतात ना, ते पाच पाच धान्य असतात किंवा 7 असतात, कुठे 9 असतात, कुठे 11 असतात. म्हणजे हे काय असं ठरलेलं नसतं की हे एवढेच पाहिजेत, पण धान्य आपापल्या ह्याने जे उगवतील पटकन असे पण घालतात लोक. आणि शेवटच्या दिवशी ते अंकुर आलेलं जे धान्य असतं नवमीला, तेव्हा ते उद्यापन होतं. आणि उद्यापनाच्या दिवशी ते छोटी छोटी मुलं येऊन ते जे धान्य असतं ते घट उठवल्यानंतर त्याची ती काड्या ज्या असतात ते कानामागे टोपीत घालतात. मोठी माणसे पागोट्याला घालतात. नवमीस होम करून त्यात कोहळा अर्पण करतात. ते कोहळा अर्पण करण्याची पण पद्धत सगळीकडे नाही, काही काही ठिकाणीच आहे. 9 दिवस 9 रात्र निरनिराळे खेळ चालतात. त्यामुळे हे नवरात्रीचे 9 दिवस देवीचा जागर करण्याचे दिवस आहेत. काही काही ठिकाणी बरेच लोक देवीला कुंकुमार्चन करतात किंवा श्रीयंत्राला कुंकुमार्चन करतात. कुंकुमार्चन केलेलं देवाला केव्हाही छान. ललिता पंचमी, ह्याच्यामध्ये पंचमीच्या दिवशी ललिता पंचमी म्हणतात. ही अश्विन शुद्ध पंचमी, या दिवशी ललिता देवीची पूजा करतात. या दिवशी मंत्र जागरण करून दूध व काकड्या खाणे.